नमस्कार, मी PRAMOD GOSAVI प्रतिबिंबमध्ये आपलं स्वागत करतो. गेला आठवडा माढा तालुक्यामध्ये किंबहुना सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाळू माफिया संदर्भातल्या कथित वक्तव्यामुळे गाजला होता. त्यापाठोपाठ माढ्याच्या प्रांताधिकारी पेट्रोलिंग करत असताना पकडलेल्या वाळू माफियाने त्यांना धक्काबुक्की आणि शिवीगाळ केल्याचा प्रकार घडला. त्यानंतर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या विधानाबाबत सारवासारव केली आणि आपण मस्करी केली होती अशा पद्धतीचं विधान करून त्यांनी त्यांच्या त्या विधानावर पडदा पाडण्याचा प्रयत्न पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. परंतु आता जी काय आकडेवारी हातात येते आहे ती पाहता प्रशासनानं माजी पालकमंत्री त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी ज्या काही सूचना केल्या होत्या त्याचं पालन केलंय असं चित्र समोर येत आहे. गेल्या वर्षभरात महसूल माढा तालुक्यात महसूल प्रशासनानं अवैध वाळू असेल, मुरुम असेल, वाहतूक असेल, वाहतूक करणाऱ्या केवळ चोवीस जणांवर दंडात्मक कारवाई केली केली आहे. वास्तविक पाहता उजनी धरण परिसर असेल, भीमा नदीचं पात्र असेल, सीना नदीचं पात्र असेल, अगदी चक्क बेंदोड्याचं पात्र देखील असेल, जिथे जिथे वाळूची शक्यता आहे तिथे तिथे ती ओरबडून नेण्याचं काम या तालुक्यामध्ये अगदी राजरोसपणे चालू आहे. याची दुहेरी हत्या पद्धती आहे असल्याची चर्चा आहे. पोलीस प्रशासनाला प्रशासन आणि महसूल प्रशासन दोघांबरोबरही चांगला सुसंवाद या वाळू माफियांचा असल्याची पण चर्चा आहे. यात खरं काय खोटं काय याची माहिती नाही, परंतु ही चर्चा आहे हे नक्की. गेल्या एक वर्षभरात म्हणजे चार जानेवारी दोन हजार चोवीस ते तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत माढा तालुक्यात तिघांवर अवैधपणे मुरुम वाहतूक करण्याचा किंवा त्याचं उत्खनन करण्याचा प्रकार पकडला गेला आहे. तर एकवीस जणांवर वाळू वाहतुकीचा, अवैध वाळू उपशाचा असा प्रकार घडला, त्यांना त्यांच्यावर दंडात्मक कारवाई झाली. या कारवाईमध्ये एक कोटी चोपन्न लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे शेहेचाळीस रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे.
तर यापैकी केवळ आठ लाख चार हजार सातशे रुपये एवढाच दंड वसूल झालेला आहे, बाकीचा दंड वसूल झालेला नाही. याचा अर्थ असा की प्रशासनानं कारवाई कागदावर करून ठेवली, परंतु त्या कारवाईचा पाठपुरावा प्रशासनानं केला नाही. हा का केला नाही यालाही काय कारणं असू शकतात. मग त्या तत्कालीन पालकमंत्र्याच्या त्या विधानाशी या न झालेल्या कारवाईला आपल्याला जोडता येईल का, हाही या ठिकाणी कळीचा मुद्दा आहे. परंतु आज तरी वाळू माफियांच्या साम्राज्याला, म्हणजे आता प्रांताधिकाऱ्यावर हल्ला होऊन सुद्धा चार पाच दिवस झालेले आहेत, इतकंच काय तर जिल्हाधिकारी किंवा जिल्हा प्रशासनानं वाळू माफियांच्या विरोधात मोहीम सुरू करावी अशा प्रकारच्या सूचनाही खाली दिल्या असल्याची माहिती मिळते आहे. परंतु अद्यापही या माफियांच्या मुसक्या आवळण्यात प्रशासनाला यश आलेलं नाही. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी या संदर्भात बोलताना माढा मतदारसंघात मी कुठलाही आका निर्माण होऊ देणार नाही असं वक्तव्य केलं आहे. आणि वाळू माफियांनी वाळू माफियांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांवर जर हल्ले होत असतील तर आपण प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू अशी भूमिका घेतलेली आहे. त्यांची ही भूमिका योग्य आहे, त्याला नावं ठेवायचा किंवा ते चुकीचं म्हणायचं काय कारण नाही. परंतु आका निर्माण होऊ देणार नाही, अगोदरच यात आका निर्माण झालेले आहेत. आका निर्माण झाल्याशिवाय तर अधिकाऱ्यांना द धक्काबुक्की आणि दमदाटी करण्याचे प्रकार घडले. हे छोटे छोटे आका आहेत, हे ज्या वेळेला मोठे होतील त्यावेळेला मग ते पुन्हा वाल्मिक बनतील आणि मग ते सुखनैव या तालुक्यावर आपलं साम्राज्य पसरू शकतील. परंतु प्रशासनानं वेळीच या सगळ्या प्रकाराला आवर घालण्याची गरज आहे. सीनाकाठचा परिसर मग ते कुंभेजपासून अगदी म्हैसगावपर्यंत, म्हैसगावमधली उपसा झालेली वाळू ही माढा तालुक्याच्या हद्दीबाहेर तिचा साठा केला जातो अशी चर्चा आहे. लाखो रुपयांची उलाढाल या संपूर्ण प्रकारामध्ये घडते आहे. शंभरहून अधिक व्यावसायिक म्हैसगावपासून कुंभेजपर्यंत या अवैध व्यवसायात गुंतलेले आहेत. त्यांच्या दुर्दैवानं यंदा सीना नदीचं पाणी आटलंच नाही, त्यामुळं सीना नदीतला वाळू उपसा त्यावेळेला होऊ शकलेला नाही. आता उजनीचं सोडलेलं पाणी ज्या वेळेला ज्या क्षणी आट आटेल आणि नदीचं पात्र कोरडं पडायला सुरुवात होईल त्या क्षणी पुन्हा एकदा नदीचं पात्र ओरबडायला या तालुक्यामध्ये सुरुवात झाल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रशासन ह्यात कारवाई करताना कचरत आहे, कुठंतरी त्यांना <clears throat> वाळू माफियांना राजाश्रय असल्याची जाणीव होते आहे. ही जाणीव काढून टाकण्यात सध्याचं विद्यमान सरकार किंवा जिल्ह्याचे नव नूतन पालकमंत्री यशस्वी होतील का हे पाहाय पाहण्यासाठी आपल्याला काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. तोपर्यंत आज आपण याच ठिकाणी थांबतोय. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.